लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या ज्योतिबा डोंगरवरील चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा चांगभलच्या गजरात संपन्न झाली. श्रावण षष्ठी यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व अन्य राज्यातून लाखो भाविक डोंगरावर दाखल झाले. शनिवारी दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी यात्रेचा मुख्य दिवस असल्यामुळे शनिवारी दुपारपासूनच डोंगर गर्दीने फुलू लागला होता. शनिवारी संध्याकाळी सूर्यास्तावेळी श्री चोपडाई देवीची महापूजा सुरू झाली. यावेळी देवीची बेल, लिंबू, फुले, दुर्वा, शमी इत्यादी पासून महापूजा बांधण्यात आली. देवीच्या दर्शनासाठी रात्रभर भाविकांची गर्दी वाढतच होती. रविवारी दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजता धूप आरती मंदिरातून बाहेर आल्यानंतर भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण केली. भाविकांनी केलेल्या ज्योतिबांच्या नावाचं चांग भलं, आई चोपडाईच्या नावाचं चांग भलं या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. श्रावण षष्ठी दिवशी श्री ज्योतिबा देवांची राजेशाही थाटात महापूजा बांधण्यात आली होती. अनिल सांगडे यांचा report, Buland Police Times, Panhala.